हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? मी नूतन तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज आम्ही छान असं दोघीजण मस्त गोड गोड तयार झालो आहे, कारण आज अन्वीचं बोरनान करायचं होतं आणि हळदी कुंकूसुद्धा करायचं होतं. त्याच्यामुळे असं छान सुंदर रेडी झालं होतं. दोघींनी ब्लॅक ब्लॅक घातलं होतं आणि खूप छान दिसत होती अन्वी. तर खूप छान दिसत होती, खूप गोड दिसत होती ती आज. त्यानंतर मस्त असं डेकोरेशनसुद्धा केलं होतं. चला मी तुम्हाला डेकोरेशन दाखवते की मी कशा प्रकारे केलं होतं. तर हे सगळं बोरनांसाठी जे जे साहित्य लागतं ते मी त्या प्लेटमध्ये सजवलं होतं आणि आजूबाजूला छान अशी रांगोळी काढली होती. आणि हे जे पतंग आहे ते सगळे आम्ही घरीच बनवले होते. मी आणि माझ्या मिस्टरांनी मिळून, दोघांनी मिळून घरीच बनवले होते. आणि हे नावसुद्धा त्यांनीच लिहिलं होतं. त्यांचं अक्षर माझ्यापेक्षा जरा छान आहे, त्याच्यामुळं मी त्यांनाच लिहायला सांगितलं होतं. आणि अशा प्रकारे जे आहे ते छान असं डेकोरेशन केलं होतं छोटंसं. आणि मी वाणासाठी हे हळदी कुंकवाचे छोटे छोटे असे करंडे आणले होते, तेच देणार होती. आणि हे सुद्धा खूप छान भेटलं होतं मला देण्यासाठी. सो मी हेच आणले होते. आणि अशा प्रकारे जे आहे ते छान असं डेकोरेशन केलं. त्यानंतर मग मस्त म्हटलं अन्वीचे असे छान गोड गोड फोटो काढून घ्यावे, कारण नंतर ते पूर्ण फेस आहे ते खराब करून टाकेल. आणि इथे बघा ती किती छान नखरे
बाबू, गोल गोल फिर, गोल गोल फिर.
आता फिर गोल गोल
वगैरे करत होती, खूप गोड दिसत होती ती.
गोल गोल.
त्याच्यामुळे म्हटलं मग आपण सगळे यायच्या आधीच छान असे
बाबा पकड मला. बाबा पकड.
नाही नाही, फिरते ती, फिरते राहू दे.
फोटोज वगैरे काढून घेऊया.
हा,
त्यानंतर आम्ही मस्त असे
अन्वी, इकडं बघ.
हे बघ, मामाकडे बघ.
तिचे फोटोज काढायला घेतले आणि बघा किती गोड
अन्वी.
हा, हे बघ, वर वर.
दिसती माझी परी.
हे घे, फुल घे, फुल घे बघ, फुल घे, फुल घे, फुल घे.
असं घे, असं धर बाबू, असं धर.
बाबू बाबू, स्माइल बाबू, स्माइल बाबू, स्माइल.
हा.
ओ
काय तू
बाबा पिल्लू, काय केलं?
माझी सोनुली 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 आली सोन्याची पाऊली.
बाबू, काय का बरं असं केलं?
सानुली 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 स्वर्ग सुखाची बाहुली.
अबे अय, काय नाही करत आहे. मी चालले आता. बाय बाय बाबू, चालले. Bye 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 Anvi, bye Anvi, bye bye.
कुठे बांधू कुठे दोरा दे बरं मला दोरा.
काकी, एक काम कर, असं हात ठेवा आणि असं हात हळूच काढायचं एक.
आणि मी छान अशी रांगोळीसुद्धा काढली होती. त्याच्यात मी अन्वीचं बोरनान असं सुद्धा लिहिलं होतं, बट ते
आता काय दिसत पण नाही. बाबा कर बघ.
बाबू,
दिसतच नव्हतं.
ये वरती आता, पटकन आमच्याकडे.
इथं धर, चाकी अशी.
अन्वी, अन्वी
त्यानंतर आम्ही
नको ना, बस.
हे बघ,
बाबू.
दोघींनीही छान असे फोटोज वगैरे काढून घेतले आणि अन्वीचा छान असा प्रतिसादसुद्धा भेटत होता आज.
बाबा.
ती खूप एन्जॉय करत होती हे बोरनान आणि ती छान असे फोटोसुद्धा
कसं आहे? छान आहे बघ, असं कर. छान आहे असं म्हण, असं म्हण, असं कर.
माझ्याकडे कर बाबू, असं असं असं.
काढू दिले तिने.
छान आहे.
आणि ती अजिबात म्हणजे अजिबात रडली नाही.
ए बाबू.
तिने खूप एन्जॉय केला, खूप मस्त वाटत होतं तिलासुद्धा.
काकी, तर बघा काकी जरा.
काय ग, डायरेक्ट गिळून घेतलं का?
अन्वी बाबू, गोड गोड पिल्लू खोगल दे. काकी, इथं बघा, मी झूम केलंय.
बस. नको बेटा, ठेव. आता दीदी लोक येतील ना, त्यांच्यासाठी पण आहे. घे ना.
बाबू इकडे चल.
बस झालं.
पिल्लू.
इथं बस तू.
त्यानंतर सगळी मुलं वगैरे जमा झाली होती आणि त्यानंतर मग आम्ही सुरू केलं तिचं सगळ्यांनी मिळून औक्षण वगैरे केलं आणि त्यानंतर जे आहे आम्ही सुरुवात केली बोरनांसाठी.
हा बसा. बोलायला पाहिजे. क्यूट क्यूट दिसते आज. नाही का? ते राहू दे. अग राहू दे ना.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
अय्यो बघू तोंड बघू.
असाच व्हिडिओ कंटिन्यू करा.
थांब हा.
सानुली आली सोन्याचे पाऊली, सानुली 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 स्वर्ग सुखाची बाहुली.
काय काय
घरी पालना आलला खंडू देवाचे कृपेनं.
नाही.
तिने पहिलंच ते सगळं खाऊन टाकलं.
घरी पालना आलला.
नाही मी पण.
शताक्षी आहे की.
बुटका पण नाही. बुटकं वांग आहे की.
हा.
बाई, तू व्हिडिओ काढते का?
हम्म.
घे.
थोडस लाव.
हम्म.
किती भारी दिसते
ती हसते.
मग
केस बघा, किती भारी केले त्याची मम्मीने.
छोटे छोटे किती लावले बघ मी, 5-6.
भारी दिसतंय ते ना.
पण हेअरस्टाईल भारी दिसायला लागली.
हा, भारी दिसतंय ते.
हे घे.
बरी गप बसली.
तू फक्त अगे बाई,
मला या.
मला
मग काय उडवलं?
गालाला काय लागलं ग तिच्या?
टाकू का
हम्म.
कुंकू.
कुंकू.
बाबू? खाली बघ, खाली खाली बघ ना.
त्या कधी हा कधी.
खाली खाली खाली, थांब थांब गुड्या थांब, ते डोळ्यामध्ये येईल ते.
बघ ना कशी बसली.
खाली खाली बघ, खाली बघ, खाली बघ.
खाली बघ काय खाली. अरे अरे अरे.
ए, उचल उचल, तुला काय खायचे ते उचल.
हॅलो.
धर काकीचं फेवरेट बोर. फ्रॉक शिवून दिलाय ना, छान दिसतोय.
हा,
कपडा कुठून आणला होता?
असाच ब्लाऊजचा होता तो, म्हणजे नेटचा शिवू असा.
ते सुरतवरून आणले होते कपडे ना.
हा हा, चांगलं दिसतंय की पण.
हा.
टाका.
मम्मा, आता कर तू.
टाका.
या.
छान शिवून दिलाय.
टकलीचं डोकं बघ. राहू दे, राहू दे.
धर.
थांब बाई.
कळी लावण्याची ना. म्याव.
यावेळेस एकदम बसली आहे.
जाऊ दे, जाऊ दे.
कळतंय ना आता.
म्याव.
टाक.
आता मी
ती मोठी टाक टाक, तू का टाकत नाही, टाक.
टाक टाक.
टाकले ना तिने.
पाच जणींनी टाकू दे मोठा.
बोर सगळे लांब लांब पळायला लागले.
हा.
अहो, ती छोटी छोटी बोरं आणायची असतात.
छोटी छोटी नाही भेटत ना.
चालतंय, मिळणार आल्यावर आता.
बस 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 आता. हा बाबा इकडे वर खाली वर खाली वर.
टाकते बोर, टाकते बोर. तसं नको करू, उभं टाक असं.
सताक्षी आंघोळ करायची.
बोर लांब लांब पळत येले ते बघ.
ए, काकी,
झालं का 5?
नाही, अजून एक जण.
अ काकी, तुम्ही बोर घेत बसला
एक टाक.
एक टाक टाक, कोणी पण टाक.
माझ्याकडे.
टाका कोणी पण. व्हिडिओ चालू आहे का?
ते सगळं भरा आता. न्यूज पेपर असेल ना, त्याच्यामध्ये भरा आणि
एक
हा.
पोरांना द्या. मध्ये दोन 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 चॉकलेट टाकून थोडे मुरमुरे द्या.
एक घेतली. नको, तू टाक. काकीच्या इथे सगळे बोर चालल्यात.
सगळे बोर दीपाली काकी तर पळत काकी.
काकी काकी, बंद करा.
काकीला आवडतात ना बोर, म्हणून टाकून.
त्यानंतर इथे सगळं झाल्यावर दीदी आणि आई आल्या होत्या, त्याच्यामुळं मग पुन्हा त्यांनीसुद्धा तिचं औक्षण केलं आणि बोरन्हाण पुन्हा केलं, पुन्हा ते टाकलं. दीदी पण लेट आली होती त्याच्यामुळे मग. आणि इकडे आयुषसुद्धा आला होता आणि त्याला ते मुरमुरे फार आवडत होते, तो तेच खात
ठेव. हा, टाका.
दादा काही नाही करत.
होता.
खाली हात कर, हात खाली कर.
त्यानंतर अन्वीने आज खूप छान एन्जॉय केला. तिने खूप छान असा प्रतिसाद दिला होता ह्या कार्यक्रमाला.
ए, इकडे बघ ना का.
मागच्या वर्षी ती खूप जास्त रडत होती. ती मागच्या वर्षी एकच वर्षाची होती आणि आता ती 2 वर्षाची होईल, त्याच्यामुळे यावेळेस तिला थोडंफार कळत होतं, त्याच्यामुळे तिने पण खूप छान एन्जॉय केला. तर असा सुंदर असा कार्यक्रम आम्ही पार पाडला अन्वीच्या प्रतिसादामुळे.
भाऊ.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला मला नक्की सांगा. आणि आजच्या पुरता एवढंच होतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
टाकायचं होतं तिला तिथं बडोदा बँकमध्ये. मग तो तिला घ्यायला गेला.